आमदार संजय कुटेंचं घर जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. जळगाव जामोदमधला घर जाळण्याचा प्रयत्न झालाय. घर जाळण्याचा प्रयत्न करणाऱ्यांच्या विरोधात आता गुन्हा दाखल झालाय. संग्रामपूरमधल्या तरुणाकडून घर जाळण्याचा प्रयत्न झाला. आमदार संजय कुटे यांचं घर जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. जळगाव जामोदमधलं त्यांचं घर जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. दरम्यान संग्रामपूरमधल्या तरुणावर सध्या गुन्हा दाखल झालाय. या तरुणाकडूनच घर जाळण्याचा प्रयत्न झालाय. आमदार संजय कुटे यांचं घर जाळण्याचा प्रयत्न झालाय. जळगाव जामोदमधलं घर जाळण्याचा प्रयत्न झालाय. दरम्यान सध्या एका तरुणावर गुन्हा दाखल झाला. संग्रामपूरमधल्या तरुणाकडून घर जाळण्याचा प्रयत्न झालाय. जळगाव जामोदमधलं संजय कुटे यांचं घर जाळण्याचा प्रयत्न झालाय. सध्या या तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांकडून तपास केला जातो. संग्रामपूरमधल्या तरुणाकडून घर जाळण्याचा प्रयत्न झाला. आमदार संजय कुटे यांचं घर जाळण्याचा प्रयत्न झालाय. जळगाव जामोदमधलं त्यांचं घर जाळण्याचा प्रयत्न झाला. दरम्यान एका तरुणाच्या विरोधात आता गुन्हा दाखल झालाय. संग्रामपूरमधल्या तरुणाकडून घर जाळण्याचा प्रयत्न झालाय. या सगळ्या बाबतीत सध्या पोलिसांकडून अधिकचा तपास घेतला जातोय. तरुणानं नेमकं घर जाळण्याचा प्रयत्न का केला याबद्दल सध्या तपास केला जातोय, चौकशी केली जाते. एका तरुणाच्या विरोधात सध्या गुन्हा दाखल झालाय. संग्रामपूरमधल्या तरुणाकडून घर जाळण्याचा प्रयत्न झाला. या तरुणानं कोणत्या कारणासाठी घर जाळण्याचा प्रयत्न केला याबाबत सध्या तपास सुरू आहे. पोलिसांनी या तरुणाच्या विरोधात सध्या गुन्हा दाखल केला. आमदार संजय कुटे यांचं जळगाव जामोदमधलं घर जाळण्याचा प्रयत्न झालाय. सध्या याबद्दल एका तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आणि पोलिसांकडून तपास केला जातो. तर संग्रामपूरमधल्या तरुणाकडून घर जाळण्याचा प्रयत्न झालाय. त्या तरुणाच्या विरोधात सध्या गुन्हा दाखल झालाय. आमदार संजय कुटे यांचं घर जाळण्याचा प्रयत्न झालाय. पोलिसांकडून या सगळ्या प्रकरणाचा सध्या तपास घेतला जातोय, चौकशी केली जाते. एका तरुणाच्या विरोधात सध्या गुन्हा दाखल झालाय आणि त्या अनुषंगाने तपास केला जातोय. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांच्याकडून. मयूर, आमदार संजय कुटे यांचं घर जाळण्याचा का प्रयत्न करण्यात आलाय? पोलीस चौकशीतून काही माहिती समोर आली का?
पोस्ट पडली होती, त्यानंतर हा प्रकार घडल्याचं माहिती मिळते. अजूनपर्यंत पोलिसांनी आग लावण्याच्या प्रकरणामागे आहे अशी चर्चा.